मंडळी, ही कुरकुरीत आवाज करणारी कुरडई जी आहे ती गव्हाची नाही आहे बरं का, पोह्यांची आहे. हो हो, बरोबर ऐकताय तुम्ही, पोह्यांचीच. आता बऱ्याच बायकांना गव्हाचा चीक काढून कुरडई बनवायचं म्हटलं की खूप जीवावर येतं किंवा त्यांच्याकडे टाईम नसतो, तर त्यांच्यासाठी हा चांगला ऑप्शन आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता आणि कुरडीचा आस्वाद घेऊ शकता. आणि हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, क कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का की कशी वाटली. चला तर मग रेसिपीकडे वळूया. इथे एका भांड्यामध्ये मी घेतलेले आहेत पोहे. साधारण मी इथे दोन वाटी पोहे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार किंवा तुमच्या गरजेनुसार त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता पोहे आपल्याला चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. पोह्यांमध्ये बऱ्याचदा घाण असते, थोडासा पांढरा पांढरा असा पा पावडर निघते, तर त्याच्यासाठी आपल्याला ही धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून काही कचरा असेल तर तो निघून जाईल. पाहू शकता आता मी पोहे चांगले दोन वेळा धुवून घेतलेले आहेत आणि एकदम असे मोकळे मोकळे पोहे झालेले आहेत आपले भिजल्यानंतर पाहू शकता. आता मी एका चाळणीमध्ये हे काढून घेत आहे. पोहे आपले छान भिजल्यानंतर चांगले आपल्याला असे मॅश करून घ्यायचे आहेत. पाहू शकता जसं आपण पोह्याला पोहे भिजवतो तर ते थोड्या वेळाने मऊ होतात, तसंच ह्या थो मऊ झाल्यानंतर आपण अशा प्रकारे त्याला चाळणीद्वारे मॅश करून घेणार आहोत, जेणेकरून खाली जे आपल्याला भांड्यामध्ये मिळणार आहे ते एकदम पोह्याचं बारीक पावडर आपल्याला असं मिळणार आहे. त्याचा आपल्याला थोडंसं किंचित मीठ घालून चवीनुसार त्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. पाहू शकता अगदी काही वेगळं दुसरं करायची गरज नाही आहे, त्याला काही पाणी ॲड करायची गरज नाही आहे. मस्त गोळा तयार होतो, तो आपल्याला साच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मस्त आपल्याला कुरड्यांचा आकार आपल्याला पाडायचा आहे. इथे प्लास्टिकवरती मी मस्त पोह्यांच्या कुरड्या ज्या आहेत ते पाडून घेत आहे. लहान मोठा आकार तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, जाड पाहिजे पातळ पाहिजे, तुम्हाला जे आवडेल तसं, किंवा तुम्ही याच्यामध्ये वाटलं तर तुम्ही कलर पण घालू शकता. मी इथे पांढऱ्याच बनवलेल्या आहेत, पाहू शकता. सर्व कुरड्या माझ्या घालून झालेल्या आहेत. आता याला मस्त आपण उन्हामध्ये सुकवणार आहेत. दोन दिवसानंतर न पाहू शकता आपल्या जे कुरड्या आहेत त्या कडकडीत चांगल्या सुकल्या आहेत. पाहू शकता किती सुंदर आपल्या कुरड्या तयार झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला तळून पण दाखवते. पाहू शकता तेलात टाकल्या टाकल्या त्याचे पदर कसे सुटायला लागलेत, मस्त एक एक काडी अशी मोकळी व्हायला लागली आहे. आणि याच्यावरूनच कळतं की आपली कुरडी किती सुंदर झालेली आहे, किती छान झालेली आहे. खायला पण इतकी टेस्टी आणि गव्हाच्या कुरडईला अगदी तोडीस तोड आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका कशी वाटली. आणि हो, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या बरं का, म्हणजे नवनवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि हो, सोबत बेल आयकॉनचं क्लि आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल.